मिठी नदी गाळ कंत्राट गैरव्यवहार प्रकरणी आता दोघांना अटक करण्यात आलेली आहे. अकरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याचबरोबर पालिकेचे पासष्ट कोटी चौपन्न लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा आरोप करण्यात येतोय. मिठी नदीचा गाळ काढण्याच्या प्रकल्पातील कथित अनियमितता आणि निधीच्या कथित गैरवापराबाबत विशेष तपास पथकानं दोन मध्यस्थांना अटक केली आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, मिठी नदी गाळ कंत्राट गैरव्यवहार प्रकरणी आता दोघांना अटक करण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर अकरा जणांवर गुन्हा दाखल सुद्धा करण्यात आलेला आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, मिठी नदी गाळ काढण्याच्या प्रकल्पाला कथित अनियमितता आणि निधीचा कथित गैरवापराबाबत याचे विशेष पथकाने अर्थातच एस I बीने दोन मध्यस्थांना अटक केली आहे. आरोपींकडे सापडलेल्या डिजिटल पुराव्याकडे महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या आणि आदेशाच्या प्रती, निविदांच्या प्रती व कंत्राटदारांकडून घेतलेल्या पैशांच्या रकमेच्या नोंदी सापडल्यात. या प्रकरणी पालिकेने पालिका अधिकारी, तीन अधिकारी आणि पाच कंत्राटदार असे आणि व तीन मध्यस्थी दोन कंपन्यांविरोधात आझाद मैदान पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला.
जी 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 धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.